सांगली जिल्ह्यातल्या दिग्रज इथं विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे फवारणी करून दाखवली. त्याचबरोबर केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध कृषीविषयक योजनांची माहिती दिली. तसंच शेतकऱ्यांना असलेल्या प्रश्नांची उत्तरं देत त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यात आलं. सेंद्रिय शेती, भूमिगत निचरा, खरीप पिकांचं पूर्वनियोजन, एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापन, पशुधन व्यवस्थापन आदी विषयांवर उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं.
विकसित कृषी संकल्प अभियान या अभियानांतर्गत कृषी विज्ञान केंद्र कांचनपूर, कृषी रिसर्च स्टेशन कसबे डिग्रज, आत्मा व कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत आम्ही गेली एकोणतीस तारखेपासून ते बारा जून हा जो पंधरवडा नवनवीन तंत्रज्ञान आले ते शेतकऱ्यापर्यंत डायरेक्ट बांधावर घेऊन आम्ही आलेलो आहोत. आज या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज कसबे डिग्रज या ठिकाणी आम्ही कोरोमंडल मार्फत ड्रोनचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवलं. याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना ड्रोन कसा आपल्यासाठी फायदेशीर आहे आणि जे नवं तंत्रज्ञान आपण शेतीमध्ये ॲड करून आपल्या उत्पन्नामध्ये कशी वाढ करू शकतो याची आम्ही शेतकऱ्यांना माहिती दिली.
ऑर्गॅनिक शेतीबद्दल खूपच चांगली माहिती दिलेली आहे आणि ऑर्गॅनिक शेतीसाठी हे खूपच महत्त्वाचं ठरलं आणि आमच्या गावात पण शेतकरी जास्त करून उपस्थित राहिले आणि ऑर्गॅनिक शेतीबद्दल जेवढी का माहिती आम्हाला मिळेल तेवढी आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचवू आणि असे अभियान सरकारनी सरकारने चालू ठेवावं अशी आमची इच्छा आहे.
यवतमाळ जिल्ह्यात विकसित